हॅलो नमस्कार, Mi Amruta आणि तुमच्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशीच प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ हा विशेष असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तुमच्या व्यवसायामध्ये जर का काही अडचणी असतील, अडथळे असतील, व्यवसाय हा अडकून एकाच जागी राहिला असेल, काही प्रगती होत नसेल किंवा आपण म्हणतो तशी नजर वगैरे एखाद्या भरभराटीला, आपल्या व्यवसायाला, आपल्या धंद्याला किंवा आपलं जे दुकान असतं त्याला लागलेली असेल तर ती कशी दूर करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही कोणताही व्यवसाय करत असाल किंवा तुमचं कोणत्याही प्रकारचं दुकान असू दे, हॉटेल असू दे किंवा मेडिकल, कपड्याचं दुकान, खाद्यपदार्थ, किराणा, कोणताही व्यवसाय धंदा किंवा कोणतंही तुमचं दुकान असेल तर ह्या गोष्टी तुम्ही किमान एकवीस दिवस करून बघा आणि तिथून पुढं तुमचे जे अनुभव येतील ते तुम्ही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आपल्याला करायची गोष्ट एक खूप सोपी आहे, अजिबात त्याला काही खर्च वगैरे लागणार नाही किंवा बाहेरून खूप साऱ्या गोष्टी आणायच्या आहेत किंवा आपल्याला ह्या गोष्टी करायला खूपच वेळ लागणार आहे असंही नाही. अगदी एक मिनिटसुद्धा लागणार नाही, पण मोजून ह्या गोष्टी सकाळी दुकान उघडल्यानंतर आणि दुकान बंद केल्यानंतर या दोन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर त्या काय करायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते, पण त्याआधी तुम्हाला सांगते की नजर ही लागते, जशी पॉझिटिव्ह एनर्जी असते तशी निगेटिव्ह एनर्जी असते. एखाद्याला समोरच्याचं चांगलं झालेलं बघवत नसतं किंवा तोंडावर जरी कुणी आपल्याला चांगलं बोललं, गोड बोललं, पण त्यांच्या मनामध्ये आपल्या दुकानाविषयी, आपल्या व्यवसायाविषयी, आपल्या प्रगतीविषयी, आपल्या भरभराटीविषयी ही द्वेषभावना असते मनातून आणि त्या द्वेषभावनेतून ती निगेटिव्हिटी आणि ती निगेटिव्ह एनर्जी, ती नकारात्मकता तुमच्या धंद्यामध्ये येते. असं बऱ्याच ठिकाणी आपण बघितलेलं असतं की आधी दुकान खूप छान चालत असतं, व्यवसायसुद्धा खूप छान चालत असतो, पण अचानक सगळी प्रगती बंद होते, दुकान चालेनासं होतं, अगदी कर्ज बाजारी वगैरे लोकं होतात. तर नजरच लोकांची लागते, निगेटिव्हिटी असते. आपण धंदा करत असेल, व्यवसाय करत असेल तर सगळ्यात आधी सांगते, तुम्ही अगदी मेहनत पुरेपूर सगळ्यात आधी केली पाहिजे. मेहनत जर का कराल तर तुम्ही यशस्वी नक्कीच व्हाल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी जी आज तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय जास्त करून साऊथकडं केला जातो, दक्षिणेकडं. ह्या गोष्टी तुम्ही कधी त्या भागात गेला असाल किंवा तिकडं तुम्ही राहत असाल तर तुम्हाला या गोष्टी नक्की तुम्हाला माहीत असतील. तर सगळ्यात आधी काय करायचं सांगते, आपण जेव्हा आपलं दुकान उघडतो सकाळी पहाटे, तुम्ही कधीही तुमच्या व्यवसायाची सुरुवात कधी करत असाल आणि जर का तुमचं दुकान तुम्ही उघडल्यानंतर सगळ्यात आधी जर का शटर उघडून तुम्ही दुकानामध्ये गेला तर सगळ्यात आधी थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि अगदी फुलपात्रभर पाणी घ्यायचं आहे आणि ते आपल्या दुकानाच्या बाहेर शिंपडायचं आहे. असं केल्यामुळं काय होतं तुम्हाला सांगते, असं केल्यामुळं जी दुकानामधली निगेटिव्हिटी असते ती दूर होते. हा उपाय तुम्ही घरासाठी सुद्धा करू शकता. घराचं दार सकाळी उघडल्यानंतर प्रत्येक घरातल्या स्त्रीनं किंवा पुरुषाने थोडंसं पाणी घराच्या बाहेर शिंपडायचे. बघा, पूर्वीच्या काळी आपल्या दारामध्ये सडा टाकण्याची पद्धत होती. सडा टाकणं म्हणजे बाहेर आपण पाणी मारत होतो, उंबऱ्यावर पाणी मारत होतो, तर त्यामुळं घरातली निगेटिव्हिटी दूर होते. तर तुम्हाला दुकान उघडताना एक गोष्ट ही करायची आणि दुकान बंद करताना कुठली गोष्ट करायची ती सुद्धा सांगते. जर पाणी तुम्ही शिंपडत, कुणीही पाणी शिंपडलं तरी चालेल, महिला असू देत पुरुष असू देत, कुणीही पाणी शिंपडायला असं काही नाही आहे की महिलाच हवी किंवा पुरुषच हवे. तुम्ही सकाळी जे कोणी दुकान उघडत असेल, शक्यतो दुकान मालकानं ह्या गोष्टी करायच्यात, कामगारांना ह्या गोष्टी करायला देऊ नका. सकाळी उघडल्यानंतर दुकान तुम्ही थोडंसं पाणी आपल्या दुकानाच्या बाहेर शिंपडायचं आहे. सगळी दुकानातली जी निगेटिव्हिटी असते, कारण रात्री दुकान जे बंद असतं, बंद जागेमध्ये, बंद घरामध्ये, बंद खोलीमध्ये, बंद एखाद्या वास्तूमध्ये निगेटिव्हिटी ही जास्त उत्सर्जित होते. त्यामुळे आपल्याला दुकान उघडल्या उघडल्या पाणी बाहेर शिंपडायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेस तुम्ही रात्री किंवा उशिरा कधीही संध्याकाळी तुम्ही कधीही दुकान तुमचं बंद कराल, जेव्हा तुम्ही शटर डाऊन कराल म्हणजे शटर बंद कराल किंवा दुकान बंद कराल, त्यावेळेस शटर बंद केल्यानंतर एक गोष्ट करायची, एक कापूर, जर का तो भीमसेनी असेल तर अतिउत्तम, कारण भीमसेनी कापूर हाच ओरिजिनल असतो, बाकी कापूरमध्ये मिलावट असते, त्यामुळं कापराचे जे महत्त्वाचे गुणधर्म असतात ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. तर आपल्याला एकच कापराची वडी घ्यायची आणि ते शटर दुकानाचं बंद केल्यानंतर दुकानाच्या बाहेर तो कापूर जाळायचा आहे. यामुळं बहुतेक जी एनर्जी, निगेटिव्हिटी एनर्जी, नजरबाधा किंवा वाईट शक्ती ज्या असतील त्या कापराबरोबर जळतात. कापूर हा सकारात्मकता जिथं जिथं जळेल तिथं तिथं सकारात्मकता निर्माण होते त्या वातावरणात, त्या ठिकाणी. म्हणून तिथं आपल्याला कापूर जाळायचं. तर कापूर हा उघड्या दुकानामध्ये जाळू नका. शटर डाऊन केल्यानंतर, शटर बंद केल्यानंतर दुकानाच्या बाहेर एक कापराची वडी जाळून बघा. आणि हा उपाय तुम्ही कमीत कमी कुठलाही उपाय, कुठलीही उपासना, कुठलीही सेवा, कुठलीही सवय आपल्याला एकवीस दिवस केल्यानंतर लागू होते, असा माझा पर्सनल अनुभव आहे आणि शास्त्रसुद्धा हेच सांगतं. तर तुम्ही कमीत कमी हा हे जे रुटीन आहे की सकाळी उठल्यानंतर आपण दुकानात गेल्यानंतर, दुकान उघडल्यानंतर पाणी शिंपडायचं आणि आपलं दुकान बंद केल्यानंतर, शटर बंद केल्यानंतर शटरच्या बाहेर, दुकानाच्या बाहेर, दुकानाच्या पायरीवर म्हणा किंवा बाहेरच्या रस्त्यावर म्हणा, कुठेही एक कापराची वडी जाळायची. हे तुम्ही एकवीस दिवस करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच हा उपाय जे साऊथकडचे लोक असतात बघा, दक्षिणेकडचे लोक अतिशय धार्मिक असतात, महाराष्ट्रातले सुद्धा धार्मिक असतात सगळेच, इव्हन सगळेच लोक बरेच जे देवाला मानतात किंवा जे आपल्या पॉझिटिव्ह एनर्जीला मानतात ते सगळे जे धार्मिक लोक असतात, बरेचसे असे काही काही सेवा, काही काही उपाय करतात की ज्यामधून निगेटिव्हिटी ही दूर होते. तर साऊथकडे हा जो उपाय आहे तो नेहमी केला जातो. तिथले जे साऊथ इंडियन हॉटेल्स, दुकानं जिथं असतात तिथं हा उपाय ते नक्की करतात. तुम्ही बघा प्रत्येक दक्षिणेकडच्या घरी आजसुद्धा सकाळी उठल्यानंतर दारामध्ये सडा, रांगोळी, दिवाबत्ती ही केली जाते. हळूहळू या गोष्टी कमी होत जात आहेत. जसजसं आपण प्रगत होतोय तसतसं आपल्या रूढी परंपरा विसरतात आहे. पण ह्या गोष्टी करून बघा, जर का तुमचा धंदा मंदावत असेल, नोकरीमध्ये सॉरी धंद्यामध्ये तुम्हाला काही यश मिळत नसेल तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की करा. आणि तुमचा जो काही अनुभव असेल तो अनुभव माझ्यासोबत या कमेंट्सच्या सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. पण एकवीस दिवस तुम्ही अगदी मनापासून या गोष्टी करा, तुम्हाला प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. आणि आजचा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारचं जे बेल आयकॉन आहे म्हणजे जे घंटेचं जे चिन्ह आहे ते क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी माझा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन नक्की मिळेल. हा व्हिडिओ तुमच्या तुम्हाला जर का वाटत असेल की इतरांपर्यंत पोहोचवावा किंवा ह्या व्हिडिओची कुणाला गरज आहे किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये कुणाचं दुकान आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवा, कारण त्यांनासुद्धा ह्या गोष्टी माहीत होतील. आपल्याला जर का एखादी गोष्ट चांगली माहीत असेल तर इतरांबरोबर शेअर केली तर नक्कीच त्या गोष्टीच्या जी पॉझिटिव्ह एनर्जी, जी दुवा असते त्या लोकांची की ज्यांना त्याचा फायदा होतो ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचते. त्यामुळे इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.